निवडणुकीत काय बदल झालेला आहे?
अ, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी आज आपण जी या ठिकाणी चर्चा केली त्यामध्ये जिल्ह्यातील निवडणुका निपक्षपणे, पारदर्शकपणे, फ्री अँड फेअर इलेक्शन होण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्व मशिनरी तयार केलेली आहे. सर्व अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण झालेलं आहे. आज मीडिया पर्सन आणि पॉलिटिकल पर्सनसोबतसुद्धा चर्चा झालेली आहे. एम सी एम सीच्या संदर्भामध्ये मीडिया सर्टिफिकेशनच्या अनुषंगानं आज चर्चा केल्यानंतर पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ आणि जालना लोकसभा मतदारसंघातील आमचे तीन असेंब्ली सेगमेंट या परिसरामध्ये मतदारांना मतदान केंद्रावर सर्व त्या सुविधा देण्यासंदर्भामध्ये मतदान टक्केवारीमध्ये भरघोस अशी वाढ होईल या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त मतदारांनी या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जी काही निवडणूक प्रक्रिया आहे ती अतिशय पारदर्शकपणे ठेवण्याकरता आपल्या माध्यमातून पॉलिटिकल पार्टी असतील, मतदार असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, सर्वांपर्यंत प्रत्येक प्रक्रियेची माहिती दिली जाणार आहे, जेणेकरून कुठल्याही मतदारांच्या किंवा कुठल्याही पॉलिटिकल पार्टीच्या मनामध्ये शंका निर्माण होणार नाही, किंतु परंतु येणार नाही, या दृष्टिकोनातून संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. मीडिया पर्सन हे अतिशय महत्त्वाची व्यक्ती या प्रक्रियेमध्ये असणार आहे. त्यामुळं उमेदवारी अर्ज भरताना असेल, मतदानाच्या दिवशी असेल, मतमोजणीच्या दिवशी असेल, त्या दिवशी भारत निवडणूक आयोगाने जे निर्देश दिलेले आहेत किंवा त्यांनी जे काही मार्गदर्शक तत्त्वे घालून दिलेले आहेत त्या तत्वाच्या अनुषंगानं आपली कुठलीही मीडिया पर्सनची गैरसोय होणार नाही यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार आहेत. त्याचबरोबर मतदान केंद्रावर येणाऱ्या महिला भगिनीसाठी त्यांच्या कडेवर जर मूल असेल तर त्या मुलांची काळजी घेणे, उन्हाळा दिवस असल्यामुळं उन्हापासून मतदार आणि मतदान पार्टीची बचाव करण्यासाठी मतदान केंद्रावर सावली निवारा तयार करणे असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, मेडिकल किट उपलब्ध करून देणे असेल, जे क्षेत्रीय अधिकारी असतात त्यांच्यासोबत एक वैद्यकीय अधिकाऱ्याची नियुक्ती असेल, ह्या सर्व बाबी जेणेकरून मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केली जाईल अशा पद्धतीचं नियोजन मतदान केंद्रावर केलं जाणार आहे. त्यासाठी आमच्या सर्व पोलिंग पार्टीज तयार झालेल्या आहेत, त्यांचं प्रशिक्षण पुढच्या आठवड्यामध्ये होणार आहे. कालच आम्ही क्षेत्रीय अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. आज पॉलिटिकल पार्टी आणि मीडिया प्रतिनिधीसोबत मीडिया सर्टिफिकेशनच्या अनुषंगानं आपली चर्चा झालेली आहे. आणि यासोबत जे दिव्यांग मतदार आहेत, एटी फाईव्ह प्लस असलेले जे मतदार आहेत त्यांच्यासाठी यावेळेस निवडणूक आयोगाने विशेष सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्या अनुषंगानं पोस्टल बॅलेट पेपरची जी प्रक्रिया आहे ती पब्लिश करून लोकांपर्यंत माहिती देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
त्याचबरोबर जे वयोवृद्ध आहेत त्यांना आणि दिव्यांग आहेत त्यांना मतदान केंद्रावर जाण्यासाठी अडचण येत असेल तर आम्ही शासकीय यंत्रणेमार्फत त्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्रावर ग्रामीण भागातला जो काही मतदार बंधू आहे आमचा, त्यांना मतदान केंद्रावर आल्यावर कुठल्याही गोंधळाची स्थिती त्यांची राहू नये, त्यांना कुठलंही त्यांना मतदार यादीत नाव शोधणे किंवा एका इमारतीत दोन तीन मतदान केंद्र आहेत तर कोणतं मतदान केंद्र आहे म्हणून परेशान होऊ नये, यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर मतदार सहाय्यता कक्ष आम्ही त्या ठिकाणी स्थापन करणार आहोत. तिथं आमचा अधिकारी कर्मचारी तिथं राहील आणि येणाऱ्या प्रत्येक मतदाराला मतदार यादीतलं नाव शोधून देणे, कुठल्या इमारतीत कुठल्या खोलीमध्ये त्याचं मतदान आहे ते समजावून सांगणे किंवा वयोवृद्ध वगैरे असेल तर त्यांना सोबत घेऊन त्या केंद्रापर्यंत जाणे, ह्या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. ते पोलिंग पार्टीचं प्रशिक्षण जेव्हा आता होईल तेव्हा जे केंद्राध्यक्ष असणार आहेत मतदान केंद्रावर त्यांनासुद्धा आम्ही ह्या सर्व गोष्टी अतिशय बारकाईनं, म्हणजे मतदान केंद्रावरची रांग असेल, महिलांसाठी वेगळी रांग करणं असेल, दिव्यांग किंवा वयोवृद्ध नागरिक असतील तर त्यांची प्रायोरिटी कशा पद्धतीने आहे, महिला असेल, कडेवर मूल असेल तर त्या महिला मतदारांची काळजी कशा पद्धतीने घ्यायचं, हे सर्व प्रशिक्षण मी अत्यंत बारकाईनं आम्ही देणार आहोत, जेणेकरून सर्व दूर जिल्ह्यामध्ये एक मतदानाचा उत्साह मतदारामध्ये राहील आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये मतदारांची टक्केवारी वाढेल अशा पद्धतीनं आमचा प्रयत्न असणार.
धन्यवाद.